बलुतेदार संघटना व समस्त ग्रामस्थ लोणी भापकर आयोजित या ठिकाणी दही उत्सव सन 2025 या निमित्ताने या ठिकाणी संघ दाखल झालेला आहे.
श्री काळभैरवनाथ जोगेश्वरी दहीहंडी उत्सव समिती चषक अजितदादा पवार आणि वर्ष पहिलेच आयोजक बलुतेदार संघटना व समस्त ग्रामस्थ लोणी भापकर यांच्या वतीने कार्यक्रम करण्यात आला आणि अतिशय चांगल्या पद्धतीने कार्यक्रम झाला. दहीहंडी समितीचे अध्यक्ष अमोल भैया बारोकर, तसेच प्रताप भैया कडाळे उपाध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष दादा कडाळे, संस्थापक उपाध्यक्ष धीरज भैया आवाडे, तसंच सचिव विशाल भापकर आणि खजिनदार चेतन भैया मोरे. प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित आपल्या स्टेजवरती बारामती तालुकाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राजवर्धन शिंदेदादा, तसेच प्रमोद भैया जगताप, पळशीचे विद्यमान सरपंच माणिक आबा काळे, भाऊसाहेब कांबळे, निलेश भैया चेअरमन गोलांडे, सचिन शेठ सातव, तसेच रील स्टार आपलं नरगिस पुणेकर. अतिशय चांगल्या पद्धतीने कार्यक्रम पार पडला. तसेच दहीहंडी फोडण्याचा मान मिळवला आहे शिवशंभू दहीहंडी संघ गुणवरे फलटण. रोख रक्कम 51,000 रुपये देण्यात आली आणि ट्रॉफी.